मंचर गावचे सामाजिक कार्यकर्ते, गोरगरीब जनतेसाठी नेहमी मदतीचा हात पुढे करणारे संदीप उर्फ लक्ष्मण थोरात भक्ते यांच्या माध्यमातून निघोटवाडी येथील इंदिरानगर येथील गोरगरीब कुटुंबियांना टँकरद्वारे मोफत पाणी वाटपाची सेवा सुरू असून पांडुरंग दत्तात्रय थोरात यांच्या स्मरणार्थ ना नफा ना तोटा या तत्वावर त्यांनी ही मोफत जलसेवा सुरू केली आहे. यावर्षी कडक उन्हाळा असून अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. अनेक महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. इंदिरानगर येथील गोरगरीब लोकांना पाण्याची गरज असल्याचे लक्ष्मण भाऊ थोरात यांना समजले, त्यावेळी त्यांनी कुठलाही विचार न करता तात्काळ इंदिरानगर येथे टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे. गेल्या 4-5 दिवसापासून या वस्तीवर पाणीपुरवठा केला जात असून संदीप उर्फ लक्ष्मण थोरात यांच्या माध्यमातून पिण्यासाठी, घरगुती वापरासाठी पाणी मिळत असल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले आहे. संदीप भाऊ यांचे कार्य मोठे आहे. त्यांच्या माध्यमातून समाजाची सेवा घडो, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात त्यांच्या हातून चांगले कार्य घडो, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
माझे नाव रोहिणी राजा राजगोंड. मी इंदिरानगर निघोटवाडी येथे राहते. आमच्याकडं पाण्याची खूप गरज आहे. आम्हाला 2-3 दिवस पाणी प्यायला येत नाही. लक्ष्मण माधवराव थोरात यांच्याकडून आम्हाला प्यायला पाणी भेटले, म्हणून मी त्यांचे आभार मानते.
या ठिकाणी लक्ष्मण भाऊ भक्ते यांनी आपल्या इंदिरानगरमध्ये गोंडवस्तीसाठी टँकरची व्यवस्था केलेली आहे आणि यापुढे उन्हाळा चालू आहे आणि मला लक्ष्मण भाऊंना एवढंच सांगायचं आहे की ह्यापुढे बी जरा थोडंसं आमच्याकडं गोंडवस्तीवरती लक्ष द्या आणि तुमचे हे उपकार खूप मोलाचे आहेत, कारण की आम्हाला पाणी भेटत नाही आहे कुठं. या ठिकाणी कमीत कमी 1.5 किलोमीटर, 1 किलोमीटर असं पाणी आणायला जावं लागतं महिलांना. आज जे हे पाणी या ठिकाणी आलेलं आहे आपल्या लक्ष्मण भाऊंच्या वतीने, तर त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो आम्ही. जय हिंद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.